नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसाळ्यामुळे बरंच हरभरा, ज्वारी, त्यामध्ये करडी असेल, त्यामध्ये अनेक प्रकारच्या इत्यादी पिकाचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये साधारणतः आज हरभऱ्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागलेला आहे. तर या आज हर चण्याला हरभऱ्याला फुलधारणा होत आहे. तर यामध्ये फुलं गळू नयेत म्हणून आपण कशा पद्धतीने नियोजन करावे, कारण यामध्ये धुके बऱ्याच प्रमाणात पडत असल्यामुळे याला याच्या जे पानं आहेत या पानावर व्हाईट रंगाचे लीप लीपवर बारीक बारीक धब्बे साचत असल्यामुळे आपण त्याला करपा म्हणतो. अशा पद्धतीने जे धुक्यामधून जे बुरशी येते त्यासाठी आपण बुरशीनाशकचे मार्केटमधून आणून बऱ्याच प्रकारे औषध आहेत, ज्यामध्ये रोका असेल, साप असेल, बाविस्टीन असेल, यासारखे इत्यादी अनेक भरपूर बुरशीनाशक आहेत. आपण याला प्रति दोन ग्राम लिटरमध्ये टाकून आपण याचा फवारणी करू शकता. तसेच याबरोबर एक अळीनाशक घेणं हे आवश्यक असते. यामध्ये अळीनाशकमध्ये ह्युमामेक्टिन असेल, तसेच कोराजिन असेल आणि यामध्ये कोराजिनसारखे असे अनेक भरपूर व ह्युमामेक्टिनसारखे असे अनेक प्रकारचे मार्केटमध्ये औषध आहेत, ज्यामध्ये हमला पाचशे पंचावन्न असेल इत्यादी आपण यामध्ये फवारणीसाठी या औषधाचा आपण आपल्या पद्धतीने वापर करावा. परंतु याच फुलधारणा फुलं हे फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये व्हावं म्हणून यासाठी आपण एक टॉनिक म्हणून ज्यामध्ये की सागरिका एफो कंपनीचा आहे, तसेच टाबोली असेल, टाटा बहार असेल, यासारख्या टॉनिकचा आपण हरभरा फवारणीसाठी उपयोग करू शकतो. तसेच टॉनिकनंतर एक विद्रवी खतसुद्धा झिरो बावन्न झिरो चौतीस बावन्न यासारखे विद्रोही खतसुद्धा आपण याला स्प्रेच्या माध्यमामधून देणे आवश्यक असते. व तसेच यामध्ये अशा पद्धतीने जर आपण याचा जर उपयोग जर केला, जर नियोजन बंद केलं तर आपल्या घाटी अळ्या व बुरशीनाशक यासारखे रोग आपल्या हरभऱ्यामध्ये येणार नाहीत. तर या अशा पद्धतीने जर आपण नियोजन बंद केलं तर साधारणतः आपल्याला एकरी अठरा ते सोळा क्विंटल उत्पन्न होण्याची दाट शक्यता असते. यामधून अशा पद्धतीने आपण हरभरा नियोजन करावे व पाणी जर नियोजन असेल साधारणतः आपल्या जमिनीनुसार पाण्याचा उपयोग करावा. शॉवरनं किंवा पाटानं पाणी द्यायचं असेल तर आपल्या जमिनीच्या हिसाबानुसार जमिनीचा ज्या प्रकारे आपला पी एच आहे, काळीची जमीन असेल त्या पद्धतीने साधारणतः आपण याला पाणी द्यावे. तसेच वेळोवेळी जर आपले याच्याकडं नियोजनबद्ध आपण जर केलं तर यामधून आपल्याला भरपूर उत्पन्न घेता येईल. धन्यवाद.